चित्र एक आध्यात्मिक उपासना म्हणूनच मी पाहत आलो आहे. माझ्या कलेला अध्यात्माचं उपासनेचं स्वरूप मिळालं, मी त्यासाठी स्वतःला फार भाग्यवंत समजतो. हा मला दृष्टांत झाला होता, हा मला स्वप्नात दिसायचा, मला याचे भास आभास व्हायचे. आज माझ्या चित्रांमध्ये तुम्ही पाहत असलेला सोनेरी रंग हा किंवा तो सूर्यासारखा किरणाचा रंग जो तुम्ही पाहताय तो मुळातच माझा नाही आहे. तर भगवंताने, मी बदलापूरला जिथे राहतो तिकडे कोंडेश्वर धबधबा आहे. त्या धबधब्याजवळ एक धनगर धबधबा म्हणून की फार तिकडे कमी लोक जातात, रेअर लोक तिथे जातात. त्या ठिकाणी एक सुंदर पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटेमध्ये एक बालकृष्ण तिथून येताना मला आभास झाला आणि त्या बाळकृष्णाच्या दोन्ही पायामधून जो सूर्याचा किरण माझ्याकडे परावर्तित झाला किंवा माझ्याकडे जो आला, त्या सूर्याच्या किरणाचं तेज शोधण्यासाठीचा हा प्रवास, हा सोनेरी रंग आणि सोनं आणि हा पिवळसर प्रकाश हा तुम्हाला माझ्या चित्रांमध्ये आज दिसतोय. तोच सावळा श्रीहरी प्रभू कसा पाहायचा याचं फार मोठं म्हणजे विलक्षण याचे प्रश्न पडतात त्या सगळ्याचे. मला जसा दिसला तसं साधन करण्यासाठीचं जे संशोधन रंगांचं झालं त्याचा थोडासा प्रयोग मी तुम्हाला दाखवतो.